नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कृषिराज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा एक तुमच्यासाठी एक नवीन तणनाशक घेऊन आलेलो आहोत. तर या तणनाशकमध्ये बऱ्याचशा शेतकरी मित्रांचा एक प्रश्न आहे की तणनाशक मारल्यानंतर जे काही मोठालं गवत आहे ते जळत नाही, तर त्याकरता तणनाशकमध्ये कोणकोणते आपण घटक टाकायचे आहेत, तर त्याबद्दल आज तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. जसं की यामध्ये आता तुम्हाला जर पाहिलं तर आपण हे तणनाशक आणलेलं आहे एक नवीन फरार म्हणून. तर याचं प्रमाण जे काय आहे, प्रमाण हे दुकानदार तुम्हाला एक एकशे तीस ते एकशे चाळीस एम एल प्रमाणे सांगतात, परंतु आपल्याला याचं प्रमाण दीडशे एम एल घ्यायचं आहे. आता दीडशे एम एल आपण जर पाहिलं तर त्यांनी या ठिकाणी कंपनीने टोपण दिलेलं आहे, हे व्हाईट कलरचं याच्यामध्ये हे पन्नास एम एलचं टोपण आहे. तर हे तुम्हाला तीन टोपण पूर्ण फुल भरून त्यामध्ये टाकायचे आहेत. तर सर्वात प्रथम आपण जे काही बॉटल आहे ती फोडून घेऊ या येळ्याच्या साहाय्याने, आणि हे फोडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तीन टोपण पूर्ण गच्च भरून टाकायचे आहेत. आणि त्याच्यानंतर अजून याच्यामध्ये आपल्याला दुसरे घटक जे काय आहेत ते पण याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. तर या ठिकाणी आपण हे पाहू शकता तीन टोपण टाकून घेऊयात अगोदर. आणि तीन टोपण टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये आपल्याकडे जसं की तुमच्याकडे जर युरिया जर अवेलेबल असेल तर तुम्ही त्यामध्ये you urea टाकू शकता. प्रतिपंपासाठी त्याचं प्रमाण काही फिक्स नाही आहे, तुम्ही अर्धा किलो अथवा एक किलो पण टाकू शकता. तसेच तुमच्याकडे अजून दुसरा लिंबू जर असेल तर लिंबू पण तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. जसं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण लिंबू घेतलेला आहे आणि लिंबू पण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर लिंबामध्ये ॲसिड असतं, त्यामुळे गवत जळण्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये मदत होते. लिंबाचं पण प्रमाण जे काय आहे ते प्रमाण फिक्स नाही आहे, तुम्ही किती पण लिंब याच्यामध्ये टाकू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अजून याच्यामध्ये आपण मीठ पण टाकू शकतो. प्रतिपंपासाठी जर आपण पाहिलं तर अर्धा किलो अथवा एक किलोचा पुडा आपण यामध्ये तुम्हाला टाकू शकतो. आणि तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये जर पाहिलं असेल तर जे काही शॅम्पू आहे, शॅम्पू एक रुपयाची पुडी ती टाकतात बरेचसे शेतकरी. तर ते जे काय असतं शॅम्पू आहे, शॅम्पू चिकट पदार्थ असतो आणि जे काही आपण गवतावरती तणनाशक मारतो तर ते खाली वगळून जाऊ नये याकरता ते त्यामध्ये टाकत असतात. जसं की आपण दुसरे जे औषध आहे त्या औषधामध्ये स्टिकर वगैरे वापरतो, ते खाली चिड चिडकू नये म्हणून. तर अशा प्रकारे तुम्ही हे एक घटक या तणनाशकमध्ये वापरून तुमचं जे काही मोठाला गवत आहे ते जाळू शकता आणि त्याचा तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूयात आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन नवीन टॉपिकवर. धन्यवाद.